Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
व महाराज उद्योग समूहाचे शिल्पकार व आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय भैयासाहेब दिलीपसिंह भोसले भैयासाहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपण विविध कार्यक्रमाचे आयोजन यंदा केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणजे यंदा आपण 28 जानेवारी 2025 म्हणजेच मंगळवारी सातारा जिल्हा शरीरसौष्ठव फलटणश्री कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. फलटणश्री 2025 कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी 6 वाजता ह्या कार्यक्रमाचं आयोजन आपण महात्मा फुले चौक येथे केलेलं आहे. कार्यक्रमासाठी आपण विविध स्तरावरून तालुक्यातनं जिल्ह्यामधील बिल्डर बोलवलेले आहेत. आपण महाराजा उद्योग समूहाच्या अंतर्गत बरेच वर्ष बॉडी बिल्डिंग स्पर्धा भरवत आलेलो आहोत. गेले 2-3 वर्ष कोरोनामुळे थोडासा गॅप पडलेला आहे, पण कॅप्टन भोसले हेल्थ क्लब आयोजित आपण यंदा 2025 हा सातारा जिल्हा बॉडी बिल्डिंग स्पर्धा आपण भरवलेला आहे. ह्यामध्ये 50 ते 55, 55 60, 60 65, 65 70, 70 75 आणि 75च्या वर खुला असे 6 गटाचं आपण आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये फलटण तालुका आणि सातारा जिल्ह्यामध्ये विविध बिल्डर त्यामध्ये पार्टिसिपेट करतील व काही गेस्ट फिटनेस मॉडेल्स आणि बिल्डर्स त्यामध्ये भाग घेणार आहेत, जेणेकरून बॉडी बिल्डिंग किंवा फिटनेसचं महत्त्व काय असतं यंदाच्या आत्ताच्या आयुष्यामध्ये, जेव्हा आपण ॲक्टिव्हिटीज आणि लाईफस्टाईल आपण जर बघितलं आपलं, तर चुकीच्या लाईफस्टाईलमध्ये आपण किती तब्येत जपली पाहिजे याचाच एक त्याच्यावर थोडंसं लेक्चर पण होणार आहे आणि त्याच्यावर त्याचं डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे. तर आपल्या सर्वांना विनंती करतो की 28 जानेवारी 2025 मंगळवारी बॉडी बिल्डिंगसाठी आपण सर्व उपस्थित राहा असे मी आपणास आमंत्रण देतो महाराजा उद्योग सद्योग समूहाच्या वतीने. धन्यवाद.